नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असलेले उतारे आपण पाहत आहोत. माय विजन navodaya admission या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ओके सर, आज झूम मीटिंग किती वाजता आहे? अनुराधा बेटा, चला सायंकाळी दर शनि दर रविवारी सायंकाळी पाच वाजता झूम मीटिंग असते. ओके, चला, बरेच विद्यार्थी अजूनही जॉईन होत आहेत. काल काही कारणामुळे आपला क्लास होऊ शकला नव्हता. आज आपण उतारा क्रमांक तीनशे नऊ आणि तीनशे दहा असे दोन उतारे स्पष्टीकरणासह या ठिकाणी आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, याच ठिकाणी तुम्हाला सराव करायचा आहे. प्रश्न आणि उतारा वाचून तुम्हालाच प्रश्न सोडवायचे आहेत. मी फक्त आणि फक्त मार्गदर्शकाची भूमिका या ठिकाणी करणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या आजच्या या उतार्याकडे. उतारा क्रमांक तीनशे नऊ आणि तीनशे दहा कडे. ओके, थोडंसं मोठं करतो. चला, जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना अजूनही आपल्या माय विजन navodaya admission या राज्यव्यापी मोफत मार्गदर्शन उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांनी माझ्या चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस साठ चौदा या व्हॉट्सअप क्रमांकावर आपला पूर्ण नाव, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला पाठवावा. तसेच ज्या जे विद्यार्थी नवीन आहेत किंवा ज्यांना आपल्या मित्रांना सहभागी करून घ्यायचं आहे, त्यांनी माझ्या माझा हा नंबर इतर विद्यार्थ्यांना तुम्ही शेअर करू शकता. कृपया कॉल करू नका, मला व्हॉट्सअपलाच टाका. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा क्रमांक तीनशे नऊ पाहणार आहोत. क्रमानुसार हा तीनशे नववा उतारा आहे. नेहमी पूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, प्रश्न पहिला तुमच्यासमोर, थोडंसं मोठं करतो, आणखीन छान दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, हा लाईव्ह क्लास आहे. नेटवर्क प्रॉब्लेममुळे ब्लर वगैरे दिसण्याची शक्यता असते आणि म्हणून तुम्ही तुमच्या व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, प्रश्न पहिला आहे. आता तुम्हीच प्रश्न वाचायचा आहे आणि उत्तर मात्र आता द्यायचं नाही, त्यानंतर उत्तर द्यायचं आहे. शूरवीरांचा खरा अलंकार कोणता? ओके, पर्याय ए पुण्य, बी क्षमा, सी अहंकार आणि डी सामर्थ्य. सामर्थ्य झालेलं आहे, सामर्थ्य असं वाचा. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, माणसाचा गर्व केव्हा वाढतो? पर्याय ए पुण्य मिळाल्यावर, बी आनंद मिळाल्यावर, सी क्षमा केल्यावर आणि डी केलेली क्षमा लक्षात ठेवल्यावर. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, उतार्यात आलेल्या वर्णनावरून पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते ओळखायचं आहे आपल्याला. पर्याय आहे तुमच्यासमोर, ए दुसऱ्याला केलेली क्षमा लक्षात ठेवावी, बी सुडाचा आनंद अमर्याद टिकतो, सी क्षमा करण्याने अहंकार वाढतो आणि डी सर्व पर्याय योग्य. Okay, Tanaji Ghule good morning आणखीन चालूच आहे. कृपया कमेंट करू नका, आता फक्त उतार्याकडे लक्ष द्या. जे विद्यार्थी आले तेवढे आले, आपण आपलं आपलं स्वतःचा फायदा या ठिकाणी करून घ्या. प्रश्न चौथा, क्षमा केल्याचा आनंद किती वेळ टिकतो? पर्याय ए एक दिवस, बी एक महिना, सी दोन वर्ष आणि डी सदैव. प्रश्न पाचवा तुमच्यासमोर, वरील उतार्यास कोणते शीर्षक द्याल? पर्याय ए कृतज्ञशीलता, बी क्षमाशीलता, सी क्षमाशीलता आणि डी औदार्यशीलता. विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक आणि आकलनपूर्वक मोठ्याने वाचायचा आहे. तुम्ही हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे, तुम्हालाच उतारा वाचायचा आहे आणि तुम्हालाच या प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. आता जे प्रश्न तुम्ही वाचलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी हा उतारा तुम्हाला काळजीपूर्वक हा उतारा मोठ्याने वाचा. सोहम दत्तात्रय नलगे बेटा, अभ्यास खूप चांगला आहे तुमचा, तुम्हाला फक्त आणि फक्त कमेंटच करायचे आहेत असं वाटतंय. ओके, त्याचसाठी जन्म झाला आपला. चला विद्यार्थी मित्रांनो, क्षमा करणे चांगले, परंतु केलेली क्षमा विसरून जाणे हे त्यापेक्षाही चांगले. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा क्षमा करत असतो इतरांना, क्षमा करणे म्हणजे माफ करणे. ओके, काही आणि ती केलेली क्षमा विसरूनही जातो आपण, आणि हे सर्वात चांगले आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसऱ्याला केलेली क्षमा आपण लक्षात ठेवली की अहंकार वाढतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण एखाद्याला क्षमा करतो, माफ करतो, परंतु ती जर लक्षात ठेवली तर आपला अहंकार वाढतो, गर्व वाढतो. क्षमा करावी व विसरून जावे. उत्तरात काय सांगितलेलं आहे? क्षमा करावी आणि विसरून जावे. नेटवर्क प्रॉब्लेममुळे लोड होत असेल, परंतु माझ्याकडे ओके आहे, व्यवस्थित आहे. तुम्ही तुमच्याकडे नेटवर्क चेक करावे. चला विद्यार्थी मित्रांनो, क्षमा करावे व विसरून जावे. क्षमा हे वीरांचे भूषण आहे. जे वीर शूर वीर असतात ते क्षमा करतात आणि ते क्षमा करणे हे वीरांचे भूषण आहे. पापाचे पुण्यामध्ये परिवर्तन करण्याची शक्ती क्षमेमध्ये आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, एखादं पाप केलं असेल आणि त्याचं पुण्यामध्ये रूपांतर करायचं असेल तर क्षमा, या क्षमामध्ये खूप मोठी शक्ती आहे. जो माणूस क्षमाशील आहे त्याला संरक्षणासाठी बाह्य कवचाची आवश्यकता लागत नाही. ओके, पुढे पुढे जाऊया. सुडाचा आनंद हा एक दिव एक दिवस टिकतो. एखादा सूड किंवा ज्याला बदला म्हणतो आपण, बदला घेण्याची वृत्ती आहे, त्याचा जो काही आनंद आहे तो एक दिवस टिकतो, परंतु क्षमेचा आनंद हा सदैव टिकतो, चिरकाल असतो. आपण एखाद्याला क्षमा केली तर त्याचा जो काही आनंद होतो तो कायम टिकणारा असतो. जीवनातील सारे दुःख पचवण्याचे सामर्थ्य वाढणे म्हणजे क्षमावृत्ती वाढणे होय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख येतं आणि ते दुःख पचवण्याची शक्ती, पचवण्याचे सामर्थ्य वाढणे म्हणजेच क्षमावृत्ती वाढणे होय. आपण जगाला क्षमा करीत राहिलो की तिन्ही गुणांच्या पलीकडे व अखंड आनंद प्राप्त होतो. विद्यार्थी मित्रांनो, पहा, सकाळी सकाळी अध्यात्मासारखा वाटत असेल तुम्हाला. ओके, अगदी छान उतारा आहे आणि आपल्याला आता प्रश्न प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. ओके, ज्यांना नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल त्यांनी पुन्हा नंतर व्हिडिओ पाहिला तर चालतो. प्रश्न पहिला पाहूया. शूरवीरांचा खरा अलंकार कोणता? पुण्य, क्षमा, अहंकार, सामर्थ्य. सामर्थ्य असवाचा. यश, अनुराधा, यश सर्वात अगोदर उत्तर आलेलं आहे. अनुराधा, सोहम, व्हेरी गुड बेटा. अनुषा, काशीद, सर्व. पर्याय क्रमांक दोन. Okay, Soham, very good. Prashant, Om Narayan Cheke, Shravya, Soham, Sejal Mule, very good. Sharv, Shivprasad, Tejal, Ashwini, Om Narayan, okay. प्र प्रणव, व्हेरी गुड बेटा. Shravani Jadhavar, very good. Soham, Shravya, Om बेटा एकाच वेळेस उत्तर लिहा. Okay, Sanskriti, very good. Anushree, Shravya, Prashant, Janhavi Aglave, very good बेटा. श्रेया, शिवप्रसाद, संजीवनी काबाळे आहे का उत्तर? चला लिहा. Shreya, Janhavi, Shivprasad, very good. Ashwin Kumar, Prashant Deshmukh, okay, very good बेटा. चला, शिवम, गणेश, संचित, संचिता ना, ओके. चला, कदम, शिवप्रिया, गणेश. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर म्हटलेलं आहे आणि अगदी ते बरोबर आहे. शूरवीरांचा खरा अलंकार कोणता? तर क्षमा हा शूरवीरांचा खरा अलंकार आहे. पर्याय क्रमांक बी किंवा दोन हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. प्रश्न दुसरा तुमच्या समोर. माणसाचा गर्व केव्हा वाढतो? पर्याय पुण्य मिळाल्यावर, बी आनंद मिळाल्यावर, सी क्षमा केल्यावर आणि डी केलेली क्षमा लक्षात ठेवल्यावर. अगदी सोपा प्रश्न आहे. ज्या विद्यार्थ्यांनी उतारा काळजीपूर्वक वाचलेला आहे त्या प्र त्या विद्यार्थ्यांचं उत्तर कधीही चुकणार नाही. पहा, जे विद्यार्थी घाई करतात त्यांचं उत्तर चुकू शकतं. कपिल, प्रशांत, शिवप्रिया, ओके. पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत शिव, ओके. नेहा, गायत्री, अनुराधा, ओके. काही विद्यार्थी तीन म्हणत आहेत. अश्विन कुमार, कपिल, शिवराज, अनुज, अनुष्का, The Yash, Anushree Gejge, okay, Sharv, Shivprasad, Yash, Sejal, okay. बरेच विद्यार्थी काही चार म्हणत आहेत. युवराज ज्ञानेश्वर चेके, व्हेरी गुड बेटा. चला Neha, Pranav, okay, very good. Tejal Lamge ना, चला Lavanya, Shivprasad, okay, Rishikesh, Pranav, very good. खूप साऱ्या विद्यार्थ्यांची वेगाने उत्तरे येत आहेत. पर्याय क्रमांक चार म्हणत आहे, कोणी दोन म्हणत आहे. आयुष खाडे, ओके, पर्याय क्रमांक दोन म्हणत आहे. लावण्या दोन म्हणत आहे. जान्हवी आगलावे डी, ओके. हेरकर, नाव लिहा बेटा, राजश्री ना. चला पर्याय क्रमांक चार म्हणत आहे Anuradha Shinde, okay. Shrivalli, Shravya, Atulya, okay, very good बेटा. सोहम, शिवम, चला ओम पण आहे का? चला जान्हवी गवारे, अतुल्य, चला व्हेरी गुड. उत्तर योग्य उत्तर पाहूया आपण. माणसाचा गर्व केव्हा वाढतो असं विचारलेलं आहे. पुण्य मिळाल्यावर गर्व वाढतो का? नाही. उत्तर सांग. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपलं आपल्याला ज्ञान किती आहे किंवा आपलं पूर्वज्ञान किती आहे यापेक्षा उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आनंद मिळाल्यावर गर्व वाढता नाही, क्षमा केल्यावर नाही, परंतु केलेली क्षमा लक्षात ठेवल्यावर गर्व आपला वाढतो. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडले त्यांचं अभिनंदन. प्रश्न तिसरा, उतार्यात आलेल्या वर्णनावरून पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? पर्याय ए, दुसऱ्याला केलेली क्षमा लक्षात ठेवावी. बी, सुडाचा आनंद अमर्याद टिकतो. क्षमा करण्याने अहंकार वाढतो. आणि डी, सर्व पर्याय योग्य. चुकीचे विधान निवडायचं आहे आपल्याला. अनु ओके सर, आवाज येत नाही. काजल बेटा, आवाज येत नाही. एकदा सर्वांनी आवाज येत असेल तर येस म्हणा. ओके, आवाज येत असेल तर प्लीज येस म्हणा. अनुष्का, ओके. रेवती, चला संस्कृती, व्हेरी गुड. अनुराधा, चला बरेच विद्यार्थी पर्याय निवडत आहेत, त्याचा अर्थ आवाज येत आहे. सेजल, श्राव्या, ओके. हेरकर, शिवप्रसाद, ओमकार, ईश्वरी, सोहम, शिवराज, यश, ओके. शिवप्रसाद, चला आवाज येत असेल तर यस. ओके. सार्थक कांबळे आवाज येत आहे असं म्हणतायत. सावंत, उत्तम सावंत, ओके बेटा, चला आवाज येत आहे, चला thank you. Okay, चला उत्तर निवडा आता. Pranav, Yuvraj, yes sir. Anuradha, okay, thank you बेटा. चला उत्तर निवडा. व्हेरी गुड, बऱ्याच विद्यार्थ्यांनी येस म्हटलेलं आहे. काजल बेटा, काजल डोके, आवाज येत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहणार आहोत आपण आता. उतार्यात आलेल्या वर्णनावरून पुढीलपैकी चुकीचे विधान. पहा, दुसऱ्याला केलेली क्षमा लक्षात ठेवावी हे विधान बरोबर आहे, म्हणजे चुकीचं विचारलेलं आहे आपल्याला म्हणून हे चुकीचं नाही. सुडाचा आनंद अमर्याद टिकतो म्हणजे सदैव असतो, हे चुकीचं विध योग्य विधान आहे, चुकीचं नाही. क्षमा करण्याने अहंकार वाढतो हे सुद्धा विधान बरोबर आहे आणि सर्व पर्याय योग्य.
ओके, एक मिनिट, आपण काहीतरी पहा. दुसऱ्याला केलेली क्षमा लक्षात ठेवावी हे विधान चुकीचे आहे का? बरोबर आहे. सुडाचा आनंद अमर्याद टिकतो असं म्हटलेलं आहे, परंतु सुडाचा आनंद क्षणिक असतो, म्हणजे हे विधान चुकीचं आहे आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे, सुडाचा आनंद हा अमर्याद टिकत नाही, कारण क्षमा केल्याचा आनंद अमर्याद टिकतो. ओके, आणि म्हणून हे विधान चुकीचं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं चुकलं होतं. चला, योग्य उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. प्रश्न चौथा, क्षमा केल्याचा आनंद किती वेळ टिकतो? पर्याय एक दिवस, बी एक महिना, सी दोन वर्ष, डी सदैव. अगदी सोपा प्रश्न, थोडंसं लवकर लवकर घेऊया आपण. चला, देवयानी, ओके, अन अनप इंदुबाई ना, ओके, नाव लिहित चला बेटा. सोहम, तेजल, अनुराधा, यश, ओम, सेजल, ओके, सोहम. चला, आराध्या, प्रणव, युवराज, आयुष खाडे, अतुल्य, गोरशेटवार, ओके बेटा. चला, ईश्वरी आहे. चला, मुळे, श्रीवल्ली, अनुश्री, अनुष्का, ओके, सावंत, जा जाधव, श्रावणी जाधवर, अनुष्का, प्रसाद, ओके. चला, ओम आणि युवराज एकच वेळेस उत्तर लिहा बेटा. सोहम, चला, शिवराज. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे. काही विद्यार्थी धस, श्रेयस धस एक म्हणत आहे. बघूया, काही विद्यार्थी पार्थ एक म्हणत आहे. त्यानंतर बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक चार, सोनू चार म्हणत आहे. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार म्हटलेला आहे आणि अगदी ते बरोबर आहे, कारण क्षमा केल्याचा आनंद किती वेळ टिकतो असं विचारलेलं आहे आपल्याला. एक दिवस टिकतो का? नाही. एक महिना टिकतो का? नाही. दोन वर्ष नाही, तर सदैव असतो, सदैव टिकतो, चिरकाल असतो. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन. प्रश्न पाचवा तुमच्यासमोर, वरील उतार्यास कोणते शीर्षक द्याल? पर्याय कृतज्ञशीलता, बी क्षमाशीलता, सी क्षमाशीलता आणि डी औदार्यशीलता. विद्यार्थी मित्रांनो, शीर्षकाचा प्रश्न खूप सोपा असतो, परंतु काळजीपूर्वक ते आपण समजून घेतलं पाहिजे. चला, अनुराधा शिंदे प्रश्न पाचवाचं तीन म्हणत आहे. सुप्रिया, नेहा, सूर्यवंशी, यश, विनोद, व्हेरी गुड. काय टेंभुर्णे, नाव लिहित चला बेटा. सूर्यवंशी, चला, बिरादार, सोहम, समय, समर का समय, चला, प्रणव, अनुराधा, ओम, युवराज, अनुश्री, प्रसाद, व्हेरी गुड. सूर्यवंशी, नंदिनी, अनुष्का, द्विजा, ओके, ओम, सेजल, सृजन, चला, आर्यन, अथर्व, व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर निवडलेलं आहे. पर्याय क्रमांक तीन म्हणत आहेत, अनुज तीन म्हणत आहे, पार्थ तीन म्हणत आहे, Shivraj very good, Sejal Patil okay, Ashwin Kumar. एकच वेळेस नाव लिहा बेटा. चला, दोन दोन वेळेस कॉपी टाईप पेस्ट झालेला आहे. अतुल्य, श्रुतिका, आराध्या, श्रेया, श्रीवल्ली, शर्व, ओके, स्वराज. चला, खूप छान. सर मी दररोज तास करते. काजल बेटा, हो बेटा, चला अभिनंदन, तुमचाच फायदा होणार आहे. नियमित तुम्ही जर लाईव्ह क्लास करत असाल तर त्याच्यामध्ये त्यात तुमचा फायदा होणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, शीर्षकाचा प्रश्न कसा सोडवायचा हे तुम्हाला मी नेहमी सांगत असतो. जेव्हा आपण उतारा वाचण्यापूर्वी प्रश्न वाचतो, प्रश्न कोणत्या भागांवर आधारित आहेत, प्रश्नावरून सुद्धा शीर्षक आपल्याला लक्षात येतं. कारण उतार्यावर उतार्यामध्ये किंवा लेखकाला, त्या निवेदकाला कोणत्या गोष्टीवर फोकस करायचा आहे त्यावर आणि प्रश्नसुद्धा त्यावर आधारित असतात. त्यानंतर आपण उतारा वाचतो, उतारा वाचल्यानंतर लक्षात येतं की कोणत्या गोष्टीवर अधिक भर दिला आहे. आणि या उतार्यामध्ये क्षमा म्हणजे माफ करणे यावर आधार, क्षमाशीलता हा जो गुण आहे त्यावर अधिक भर दिलेला आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. या उतार्याला योग्य शीर्षक काय असेल? क्षमाशीलता. ओके, थोडंसं बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात आणि क्षमाशीलतेला राईट करतात, टिक करतात आणि ओ एम आर शीटमध्ये लगेच गोल करून ठेवतात, परंतु तसं नका करू, घाई करू नका. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा उतारा पाहूया आपण आता. उतारा क्रमांक क्रमानुसार तीनशे दहा. ओके, चला आता कोणीही कमेंट करणार नाही, उत्तर कोणीही आता टाकणार नाही. सर मी फोर्थला आहे. ओके बेटा, चला नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. हे प्रश्न तुम्हालाच वाचायचे आहेत, उतारा सुद्धा तुम्हालाच वाचायचा आहे, फक्त मी मार्गदर्शकाची भूमिका करणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं किंवा पालकांचं म्हणणं होतं की सर सराव होत नाही. ओके, म्हणजे वेगळा पी डी एफ वगैरे पाठवा. विद्यार्थी मित्रांनो, याच ठिकाणी तुमचा सरावसुद्धा होत आहे. प्रश्न मात्र तुम्हाला वाचायचे आहेत. जे विद्यार्थी जे विद्यार्थी नीट वाचन करत आहेत त्यांचा सराव होत आहे. वरील उतार्यामध्ये कशाची माहिती सांगितलेली आहे? पर्याय ए गॅस, बी सौर ऊर्जा, सी दगडी कोळसा आणि डी लाकडे. लाकुडे झालेला आहे, लाकडे असं वाचा. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, दगडी कोळशामध्ये कोणती ऊर्जा असते? ए औष्णिक ऊर्जा, बी सौर ऊर्जा, सी विद्युत ऊर्जा आणि डी बोलणे. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, जगातील खर्च होणाऱ्या ऊर्जेपैकी किती टक्के गरज, ओके एक मिनिट थोडंसं, कोळशामुळे भागवली जाते?
पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न, दगडी कोळशाला काय म्हणतात? काळा हिरा, बी सौर ऊर्जेची कोठारी कोठरी, सी खनिज तेल, डी पर्याय एक व दोन बरोबर. चला विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न वाचूया आपण. दहा मिनिट राहिलेले आपल्याकडे, आपल्याला उतारा वाचायचा आहे आणखीन. कोळशाचा खप दर वर्षाला अंदाजे किती असतो? पर्याय सात लाख पन्नास हजार कोटी टन, बी पंचेचाळीस लक्ष कोटी टन, सी चार लाख सॉरी चार लाख पन्नास हजार कोटी टन आणि डी तीन लाख पन्नास हजार कोटी टन. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक वाचायचा आहे आणि मोठ्याने वाचायचा आहे. मोठ्याने वाचण्याचे अनेक फायदे आहेत. चला, हा उतारा क्रमांक क्रमानुसार तीनशे दहावा आहे. मी उतारा वाचणार आहे, तुम्ही सुद्धा मोठ्याने वाचायचं आहे. ओके, थोडंसं मोठं दिसावं यासाठी. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, गॅस, पेट्रोलियम आणि इलेक्ट्रिकल याचा प्रसार होण्यापूर्वी लाकूड आणि कोळसा ही दोन महत्त्वाची इंधने होती. आपल्याला माहीत आहे, गॅस, पेट्रोलियम आणि इलेक्ट्रिकल या वस्तूंचा वापर प्रसार होण्यापूर्वी लाकूड आणि कोळसा ही दोन महत्त्वाची इंधने होती. आपले पूर्वज जे आहे ते लाकूड आणि कोळसाच वापरायचे. जमिनीत गाडल्या गेलेल्या वनस्पतींचे काही वर्षांनी कोळशात रूपांतर होत असताना वनस्पतींद्वारे एक प्रकारे त्यात सौर ऊर्जा शिल्लक राहिल्यामुळे ते खनिज कोळशांचे साठे सौर ऊर्जेची कोठारे म्हणून ओळखली जातात. विद्यार्थी मित्रांनो, जमिनीमध्ये काही गाडल्या गेलेल्या ज्या वनस्पती आहेत त्यावर काही वर्षानंतर कोळशाचं कोळशात रूपांतर होतं. ओके, ते खनिज कोळशांचे साठे सौर ऊर्जेचे कोठारे म्हणून ओळखले जातात. त्याच्या उपयुक्ततेमुळे दगडी कोळसा हा काळा हिरा म्हणून ओळखला जातो. सात लाख पन्नास हजार कोटी टन कोळशाचे साठे, सात लाख पन्नास हजार कोटी टन कोळशाचे साठे पृथ्वीच्या पोटात अजूनही दडलेले असावेत असा अंदाज व्यक्त केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, सध्या कोळसा पुरवठा, ऊर्जा निर्मितीसाठी कोळसा पुरवठा आवश्यक असतो, परंतु तो कमी पडत आहे असं सध्याचं वातावरण आहे. परंतु पाहूया आपल्या उतार्यात काय सांगितलेलं आहे. सात लाख पन्नास हजार कोटी टन कोळशाचे साठे पृथ्वीच्या पोटात अजूनही दडलेले असावेत असा अंदाज व्यक्त केला जातो. खनिज कोळशाचा खप दर वर्षाला अंदाजे पंचेचाळीस हजार लाख टन इतका असून, पहा खप म्हणजे काय हो, त्याचा वापर, हा जो खनिज कोळसा आहे तो काढला जातो आणि त्याचा वापर केला जातो, तर तो दर वर्षाला पंचेचाळीस हजार सॉरी पंचेचाळीस लाख पंचेचाळीस लाख टन इतका असून दरवर्षी याची मागणी वाढतच आहे. जगात खर्च होणाऱ्या एकंदर ऊर्जेपैकी तीस टक्के ऊर्जेची गरज कोळशामुळे भागवली जाते. ओके, चला अगदी सोपा प्रश्न आहे, सोपे उतारे आहेत, लवकर लवकर प्रश्न पाहूया. वरील उतार्यामध्ये कशाची माहिती सांगितलेली आहे? गॅस, सौर ऊर्जा, दगडी कोळसा, लाकुडे लाकडे. ओके, चला योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. विजय राठोड बिरादार, ओके, रवींद्र बिरादार पर्याय क्रमांक दोन म्हणत आहे. चला शिवप्रसाद एक म्हणत आहे, इंद्रजित सी, ओके, शर्व अनिल, ओके, सोहम, युवराज, अनुराधा, नेहा, बरेच विद्यार्थी तीन म्हणत आहेत. सर मी भाग्यवान आहे की तुमच्यासारखे शिक्षक भेटले. ओके, खूप खूप धन्यवाद बेटा. चला Anushree, Avishka very good, Sharv, Shantanu, Sairaj, Anushka, okay, Om, Yuvraj, Shravya, Sarthak, Sanskar, okay very good बेटा. चला अश्विनी, श्रीवल्ली, सेजल, काही विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन म्हणत आहेत, काही विद्यार्थी चार म्हणत आहेत. ओके, भामरे चार म्हणत आहे. बघूया कोण. शिवम दोन म्हणत आहे. चला ओम नारायण चेके तीन म्हणत आहे, संस्कृती तीन म्हणत आहे, सेजल, ओके, श्रेया, मयुरी, अतुल्य, साईराज, संस्कार, भोगे, ओके बेटा. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन म्हणत आहेत, काही विद्यार्थी मात्र दोन. अगदी सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. या उतार्यामध्ये कशाची माहिती जास्त सांगितलेली आहे? दगडी कोळशाची माहिती सांगितलेली आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा तुमच्या समोर, दगडी कोळशामध्ये कोणती ऊर्जा असते? ए औष्णिक ऊर्जा, बी सौर ऊर्जा, सी विद्युत ऊर्जा आणि डी बोलणे. ओके, शिवम पर्याय क्रमांक दोन, जान्हवी, चला प्रणव, रेवती, ओके, शिवम, चला शर्व, श्रावणी, अनुराधा, ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत. आविष्कार, यश, ओके, काही विद्यार्थी सी म्हणत आहेत. ओके, चला श्राव्या, ओम नारायण चेके, चला प्रशांत, श्रावणी जाधव, ओके, पर्याय क्रमांक दोन, प्रणव, जान्हवी, ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक दोन म्हणत आहेत, काही विद्यार्थी मात्र तीन म्हणत आहेत. अनुज पर्याय क्रमांक बी म्हणत आहे, शिवम दोन म्हणत आहे, श्रावणी जाधव, ओके, प्रणव, चला बरेच विद्यार्थी दोन म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आपण या ठिकाणी आता लगेच पाहणार आहोत. दगडी कोळशामध्ये कोणती ऊर्जा असते? आपल्याला उतारात काय सांगितलेलं आहे? दगडी कोळशामध्ये सौर ऊर्जा दडलेली असते, सौर ऊर्जेची कोठारे असं म्हटलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडले त्यांचे अभिनंदन. प्रश्न तिसरा तुमच्या समोर, जगातील खर्च होणाऱ्या ऊर्जेपैकी किती टक्के गरज कोळशामुळे भागवली जाते?
शंभर टक्के, तेहतीस टक्के, सत्तर टक्के, तीस टक्के. ओके, संस्कार पर्याय क्रमांक दोन, श्रेया, अतुल्य, जान्हवी. ओके, चला सार्थक, सुजल. प्रश्न क्रमांक ओके प्रश्न क्रमांक तीनचे उत्तर द्यायचं आहे. संस्कृती वाळके आहे का? चला प्रसाद, तेजल, सुजल. चला व्हेरी गुड. श्रावणी, जान्हवी, गार्गी तीस टक्के म्हणत आहे ती. ओके, शरयू. पर्याय क्रमांक लिहा बेटा. ओके, परीक्षेमध्ये सुद्धा मग अशीच सवय लागते, पर्याय लिहा. ओके, दाभाडे. चला कोण आहे? घाडगे. इमोजी नका, नाव आणि तुमचा पर्याय क्रमांक लिहा. श्रेया शेरीकर. ओके, अश्विन कुमार. चला मयुरी, सोनू, पार्थ, तनिष्का, श्रीवल्ली. बरेच विद्यार्थी डी म्हणत आहेत. ओके, चला प्रणव, यश, काजल. ओके, चला संजीवनी, श्रावणी. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पाहूया. जगातील खर्च होणाऱ्या ऊर्जेपैकी किती टक्के गरज ही कोळशामुळे भागवली जाते? उतार्यात सांगितलेलं आहे आपल्याला पर्याय क्रमांक डी तीस टक्के. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो तीस चौथा प्रश्न पाहूया आपण आता. अगदी दोन तीन मिनिट राहिलेले आहेत, त्यानंतर गणिताचा तास लगेच सुरू होणार आहे. दगडी कोळशाला काय म्हणतात? पर्याय काळा हिरा, बी सौर ऊर्जेची कोठार कोठरी, सी खनिज तेल आणि डी पर्याय एक व दोन बरोबर. दगडी कोळशाला काय म्हटलं जातं? तुळशीराम. ओके, सोनू, शिव, देवयानी, प्रणव, तेजल, युवराज. पर्याय क्रमांक चार म्हणताय. ओके, सेजल, रेवती. ओके, जगदीश, अनुष्का, श्रीवल्ली. घाई करू नका उत्तर निवडण्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक सर्व पर्याय वाचा. समर, श्रीवल्ली, ओम, यश, व्हेरी गुड बेटा. चला शिवप्रसाद, चला अनुश्री, सेजल, साईराज ठाकरे, ओम, सोनू, अनुराधा, व्हेरी गुड. ओमकार, संजीवनी कामाळे दिसली नाही, उत्तर दिसलं नाही. सं ओके, जान्हवी आहे. चला ओम, अर्जुन पांढरे, मुळे, चला देशमुख, व्हेरी गुड. चला शिवम, श्री, अनुराधा. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक आणि डी असं म्हटलेलं आहे, एक आणि चार. बघूया. उमेश, ओके, काळा हिरा पण म्हटलं जातं आणि सौर ऊर्जेची कोठरी पण म्हटलं जातं. मग दोन दोन उत्तर कसे लिहायचे हो? पर्याय ए आणि बी असं म्हणायचं का? होय, पर्याय एक व दोन किंवा ए व बी असं लिहायला पाहिजे होतं इथं. पर्याय ए व बी. ओके, पर्याय ए व बी हे दोन बरोबर आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचे अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न अगदी एका मिनिटाच्या आत घेऊया. कोळशाचा खप दर वर्षाला अंदाजे किती असतो? सात लाख पन्नास हजार कोटी टन, बी पंचेचाळीस लक्ष कोटी टन, सी चार लाख पन्नास हजार कोटी टन आणि तीन लाख पन्नास हजार कोटी टन. अगदी सोपा प्रश्न आहे. खप खप विचारलेला आहे म्हणजे दरवर्षी त्याचा किती वापर केला जातो. सेजल, ओके, प्रणव, शिवप्रसाद, यश पर्याय क्रमांक एक म्हणत आहे. सुजल पर्याय क्रमांक चार म्हणत आहे. मयुरी. पहा विद्यार्थी मित्रांनो, उतार्यात दिलेला आहे, काळजीपूर्वक तुम्हाला पाहायचं आहे, वाचायचं आहे. ज्यांनी काळजीपूर्वक वाचलेलं आहे त्यांचं उत्तर अगदी बरोबर येतं. पहा उतार्यात काय सांगितलेलं आहे की सात लाख पन्नास हजार कोटी टन हे आणखीन साठे साठा आहे असं विचारलेलं आहे आणि खप हा पंचेचाळीस हजार कोटी टन, ओके, पंचेचाळीस लाख कोट कोटी टन हा खप आहे असं म्हटलेलं आहे आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पंचेचाळीस लक्ष कोटी टन. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे, त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक तीनशे नऊ आणि तीनशे दहा असे दोन उतारे घेतलेले आहेत. तुम्हाला हा उतारा आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. इतर वर्गातील विद्यार्थी मित्रांना शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर उजव्या कोपऱ्यामध्ये सबस्क्राईब नावाचं लाल बटन असतं, त्या ठिकाणी लाल दिसत असेल तर सबस्क्राईब करा आणि ब्लॅक काळं दिसत असेल तर काही करण्याची आवश्यकता नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. ठीक दहाच्या नंतर आपल्याला चाचणीसुद्धा आज घेतली जाणार आहे. ओके, आणि सायंकाळी पाच वाजता झूम मीटिंगसुद्धा घेतली जाणार आहे. चला ग्रुपवरती सर्व मेसेज तुम्हाला मिळतील. चला विद्यार्थी मित्रांनो, गुड बाय. या ठिकाणी आपण थांबूया. Good bye, have a nice day.